नमस्कार. कसे आहात? मजेत ना? आणि आमचा नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न हसताय ना, अगदी गदगदून हसायला पाहिजे बघा.
गदगदून
बरं, मी काय म्हणतो बाळू, अरे आपले राजे येत आहेत, जेव्हा मी वर्दी देतोय तेव्हा नीट व्यवस्थित सांग.
काय म्हणतोस काळू? होय रे बाबा, ये बाबा सुरुवात कर. हा हा,
आपल्या राज्याचे राजे शूरवीर महापराक्रमी अगदी उंदराला घाबरतात असे आमचे महाराज. जय हो महाराज हाजीर हो.
अरे मीच तो, अरे मीच तो, अरे मीच तो,
अरे कोण तू?
कोण तू बाबा?
अरे मीच तो या चित्रनगरीचा राजा.
हा ऐका,
बाबा इथं काय मारशील ना, ते नीट मार. असा मारता मारता वाऱ्या बरोबर काय चुकला कुठं? काय गावठी झाला? अरे गावठी आहे काय? अरे राजा ना तू, मग भिकारी का काय म्हणते?
काय
राजा कसा असला पाहिजे?
का पाहिजे
अरे कसं
रुबाब रुबाब, छाती नसली तरी चालायची,
चालायची
अजून
कुठली तरी चालेल. अजून राजा होतो.
राजा केला.
कुणी राजा केला नाही?
काय माहिती कुणी केला राजा?
कोण प्रेक्षक हो तुम्ही म्हणाल, याचं शिपाई अजिबात ऐकतच नाही, याची लेख ऐकत नाही तर आम्ही कशाला ऐकतो?
बाळू
या या या
बाळू, आपल्या
बोला महाराज. हा हा,
राज्याची हलवाल काय म्हणते?
ओ महाराज, ओ हलवा लाव तर व्यवस्थित चालू आहे, पण काय सांगू महाराज, काय
चालू आहे,
काय? अरे काय?
सांगू? ओ चोर नुसत्या चोऱ्या करून पळून जात आहे.
पळून जात आहे.
कोणाची मिरची चोर, कोणाची काकडी चोर, कोणाचा केला चोर, आणि रात्री आंबा चोर. अरे कोणाचा काय सुद्धा जागा वाटत नाही.
पण मी काय म्हणतो बाळू, अरे चोर हे चोरी करणार, पण तुझ्या केल्याने काकडीत हात नाही ना घालेल.
काय म्हणतोस काळू? हा
अरे काय कोणाची मत, अरे काय कोणाची मत की माझी शेती कुठून टाकायची, कुठून टाकायची.
हा हा,
माझी अजिबात नाही हिंमत.
नाहीच नाही
माझ्या गडग्यात गवत वाढला तर कांदा टाकून देतो डायरेक्ट. जाऊन दे वनवा, गाववाले रिकामे आहेत विधवाय.
बनवा लागेल.
तर काळू बाळू, माझी राजकन्या
हा
काय वाद भरलाय
या नगरामध्ये फेरफटका मारण्यासाठी येत आहे, तेव्हा तिच्या स्वागताची तयारी करा.
हा,
करूया.
करूया करूया महाराज.
आणि हे गुंगावणे कोण आणलेले हे
मी जिद्दी असताना बघी
जो टाकीन सगळं घेतल्या काय करायचे ना ले आये मला जेवायचे काय मेकअप केला नाही नाही कालोखात पाडलं की उजेडात पाडलं. मिशी आता येते का रे तुला? अर्धी शॉर्टकट मध्ये काय येते? अरे लिपस्टिक काय बोकाची लावलीस की काय? कोण तू?
झिगझिगा सेनापती.
मग कसा येशील सेनापती म्हटल्यावर? मग लात मारेन तिकडे उडवी ना सरळ मान. मी शिक्षिका सेनापती सेवक हो. आपला राज्य कारभार कसा चाललाय? मान चाल नाही शाप काढून टाकेन तुझी इथं आता.
मी झिगझिगा सेनापती.
हा ए संख्या ए बॉल टाक. काय नॉनसेन्स. बाजूला बघा झाडू घालायच्या लायकी नाही. मला काम देशील आतमध्ये म्हणे मला काम देशील. आता अंतर बोलतो आहे.
घोटून दे, घोटून दे.
आतमध्ये
कोण म्हणू मी जरा एसीत जाऊन येतो.
हा
आता 2:15 वाजले नाही तुला शिला झाला आता. जा जा राजे, अहो आताच तुम्ही युद्धावरून आलेले आहात, तेव्हा जाताना डाव्या हातातली वाघनखे काढून ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा पोटातून कोतळा बाहेर काढला होता. तुमचा डाव्या हातातून
अरे एसीत म्हणजे थंड हवेत पडला मी.
आमचा इंग्लिश 35 जिंदाबाद. कशाला एवढं इंग्लिश मारतो? त्याच्या झक मारा इथं तुझ्या शिपाईची नोकरी केली असती. नॉनसेन्स.
ठीक आहे, येतो मी.
या
या या चालायचं बघ बाळू, राजाची राजकन्या येते.
पोरा बोल चालू. अरे बाबा पारा व्यवस्थित ठेवला पाहिजे बाबा.
येऊन दे येऊन दे.
हो बाया बाया इकडे तरी बघ. बाबा एवढ्या रात्री इकडे फिरतोस कुठं बाबा तू?
इकडे आले फिरायला.
एवढ्या रात्री बाबा वाजले किती मग?
मग
दोन. काळू हो बाबा, राजाची राजकन्या आलेली आहे बाबा.
काय म्हणतोस काय?
मग झगा घालून आलेली आहे बाबा. बघ कसा झगा झगा घातला ना.
ए, कोण तू?
राजाची राजकन्या आहे.
मग मेहरबानी करते आमच्यावर. राजाची राजकन्या अशी तिकडं समजले? इकडं काय करते? गाव इथे काय काम काय?
तुझं नाव बिव काय ते सांग बाबा.
काय मोठी झगेवाली झगा मगा आणि माझ्याकडे बघा कसा काय हिचा झगा.
झगेवाली माझ्याकडे
हसू नको ना, मुस्कान फोडून टाकेल. कशाला इकडे काय काय काम काय बोल पटकन.
इकडे आले फेरफटका मारायला.
काय घराची रिकामी जागा नाही आहे. सगळ्यात फिर, पाठीमागे अंगणात फिर, इथंच पाहिजे फिरायला. नॉनसेन्स. विचार तिला काय काम आहे ते.
काय गो, काय तर सांग लवकर, मी जातो रे एकदाचा.
तुम्हाला बोलले ना मी इकडे फेरफटका मारायला आले म्हणून.
का फेरफटका मारणे काढू
हो काय म्हणतो? लाईन गेल काय? गेल गेल, चल लवकर ये.
ऐक, मी सांगतो तसं फक्त म्हण तू. हा म्हण म्हण बाबा.
म्हणतो सांग सांग.
दिल चिर के दे तेरा ही नाम होगा कालिया.
हा, अरे कधी कोंबडीचा कालीच चिरला नाही तर कसा काय चिरू?
म्हण म्हण पटकन बाबा.
चीर चीर के ते
हा म्हण म्हण
आतमध्ये बनियन आहे.
ए, तुझं नाव काय रे?
लाव इंग्लिश टाकतो.
नाव टाक टाक तू काय पण टाक.
I am Kalu, coming from and wanted stadium.
हा
That is the why no question tag and exclamatory sentence. काय घंटा कळली
कायच काय करणार नाही बाबा तुला.
पण इम्प्रेस आहे. मी बघतो तिच्याकडे.
तू बस, मी तोपर्यंत लगेच जाऊन येतो बाबा.
हा, पण लवकरच ये, वेळ नको लावू.
येतो येतो लगेच येतो.
बोल बाय बोल.
काळू, मला फिरायला घेऊन चाल ना.
हा बोल. कुठे मरा रात्रीच्या आता?
चल ना रे, इकडे फिरून येऊ.
चल मरू तिकडे, चल कुठेतरी. कुठे कुठे जाऊ?
चल इकडे फिरू.
मी मसनात येणार आहे.
असं काय बोलतो
मग कुठे जाऊ रात्रीचा आता?
ते काळू, ते समोर दिसते काय आहे रे?
हा, तो ताजमहाल आहे आपला.
मला तर तो गोटा दिसतोय.
बाय मोठा म्हणजेच आपला गरिबांचा ताजमहाल. त्यात किती घुशीने उकीर काढलेलं बघ जा, ते तुला लिपायचे आहे.
मी नाही, लीप तू.
मग कोण मी? ठीक आहे बाबा, प्रेमात काय ह्या गोष्टी चालतातच. ठीक आहे, बोल बोल.
काळू, तुला एक विचारू?
हा विचार बा, विचार, काय विचारायचं आहे?
तू माझ्याशी लग्न करशील?
काय? कोणती कोणती
हे टाकले वास काय माहिती कोणती पाडी पाडी होती भूत.
पाणी पाणी घुसती, ही काळी काळी घुस कुठून आली? हा कोण?
काय माहिती हा कोण तू बाबा, कोण रे बाबा तू?
वाईट पाहिजे काय?
माग नको, तूच मी घ्यायची संसार.
बोलली ना बाय.
पाठी पडद्याच्या पाठी जाऊ नको, पुढे ये.
पुढे ये.
आला कसा तू? लोटतो कोण?
मी मी झिंग्या.
हा
कोण?
झिंग्या, तुझं नाव काय पण झिंग्या?
झिंग्या.
अरे तू नाग्या वाटतो, झिंग्या वाटत नाही.
मला लहान नावच नाही ठेवला मी.
काय म्हणतो?
काय म्हणतो
मग ह्या जॅकेट एवढा घातलं चोपडा बरं, आणि पॅन्ट कशा घातली? कुठे?
पाटे भेटला तर घातला.
होय, तुझा घातला काढतो बाहेर.
बाबा? पुढे पाठी पाठी कोण लोटतोय की तू?
आला कशाला विचार, आला कशाला विचार.
आता पुढे ये, असा राहत आहे बाबा. तू आला कशा तिकडं? बरं मीच आणला तू. बरं तुझा पोरा किती रे?
पोरं मी नाही केला पाप म्हणून पोरं नाही मला.
हा हा,
ज्याने केली पाप त्यांना पोरं मग
वा वा, ही तुझी.
तू पाठी गेला तर अशी लात मारली तर आग कशी पुढे ये.
हा नाही तर पाठी काय म्हणजे वडतोय तुला की पाठी?
सर्टिफिकेट पाठी वाढत लावला नाही
माग म्हणतो वडते कामावर गेल्यावर.
चढलंय ना,
पाठी मग.
तर घेऊया पुढे, ये तू. हा काय संडे आहे.
वाईट चढलंय ना, तेव्हा पाठी पाठी मला जात.
हा हा असून द्या
हा आता मी तर जास्त काय करू नको, मी काय सांगतो तो मुद्दा आहे.
आहे.
हा काय?
हा हा झिंग्या आपला, हा चालू
हा
हा हा मी झिंग्या.
आणि तू झिंग्या. हा तू राजकुमार बनून यायचं आणि या काळू युद्धाला डायरेक्ट आव्हान द्यायचं.
हा
मला काय
पुढचा सांगतो तर कानपाट फोडून टाकी.
फोडून टाकेल.
ऐक पुढं काय सांगतोय का?
पुढे पुढे बोललं तर
पैसा पिसे जायचं तर बाबा काळू बघून घे. आता काय विचार?
चालू पाहिजे का काय?
हा
पैशाचं जीपे करतो. फोन पे आहे आता RTGS NEFT
हा कोण आहे?
आता वाचते काय नीट मग फोन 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 काय करतोस का
transfer करून देतो. चल बाजू तो नाही पैसा. चल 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 चल.
झिंग्या?
अरे बाळू, अरे कुठून धरून धरून एक एक आणतो?
काय म्हणतोस काळू? काय बाबा नवीन भरत्या सध्या चालू आहे बाबा, कामगार भरत्या.
काय म्हणतो मरू दे.
पेमेंट 5,000 आहे फक्त.
ठीक आहे ठीक आहे, राजा येतो आम्ही.
हा येतोय बाबा, राजा येऊन दे बाबा. चल बाबा चल. ठीक आहे.
महाराज वाजले किती? बचाव काय झिंग्याला आणला वाटत.
होय काय वाजले किती बचा.
महाराज घात झाला, घात झाला, घात झाला.
काय काय
काय झालं सेवक, काय झालं?
अवती नगरीचा राजपुत्र आपल्या नगरावरती चाल करून येतोय, तेव्हा सावध राहावे.
काय
येऊ दे, येऊ दे त्याला, येऊ दे.
मीच तो अवती नगरीचा राजपुत्र.
ए बाजूला तिकडे
या राजाला,
विसरला.
चुकताय चुकताय काहीतरी.
बोल बोल.
चहा असेल
या राजाच्या राजकन्येला कोणी नाही नेलं तर नावाचा राजकुमार नाही.
खरंच का?
तलवार बाजूस घे, दोन आपल्या सोबत.
अरे काळू, मी म्हणतो ह्याला चालवला धगा घालून गेला तर काय होईल?
गजरे गजरे कंपनी सुपरवायझरच दिसेल.
म्हणजे परत खाली खाण्याचं का टेन्शनच नको.
कुणी त्याला हा तुला घालाय? त्याला वाटतच ना कशाचा.
वाटेत पडलेला होता म्हणून घातला ना ते.
तर एकच वाक्य दिलं नाही.
असून दे.
ठीक आहे का?
सेनापती, फक्त एका युद्धाची तयारी करा.
हा, अरे का घाई पडलेला असतो, जरा सावकाश घे.
मान आवाज सांगतो तिकडं. अरे त्या घास बीस लागणार असेल तर तिकडं.
फिर गेलं ना
हा तू निघला बघ. थांब थांब, पाणी हवाय.
थोडाच मारला रे.
मला झपायला चांगला आनंद द्या.
याचा आला
तुमच्या काय शब्द सेनापती?
हे सुवर्णाचे बोल बराच ना बघ आधी.
कालू, युद्धाची तयारी करा.
हो हो, काय म्हणताय? युद्धाची तयारी आणि तू टेपमध्ये ना आम्हाला पुढे पाठव बराय. बघितलं आम्ही करतो. महाराज, तुमच्या खाल्लेल्या मिठाची शपथ मला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद आहे,
तो मारतोस की आशीर्वाद देतो. प्रेमात तुमच्या मोजांना किती वास मारतो. अरे मेला धूप दे. अरे रावत नाही बाजू. आशीर्वाद
आशीर्वाद आहे सेवक. ही घ्या तलवार आणि दाखवा आपला पराक्रम.
हा हा पराक्रम दाखवतो, पण ऐन टायमिंगला अशी पोझिशन घेऊ नका, आमचा गैरसमज होतो. ठीक आहे. ए सेनापती,
सेनापती पाणी प्यायला
घालतीत लागला असेल तर पाठीमागे जाऊन ये. ए कुठं गेला तो?
तो बघ तुझ्या पाठी आहे.
त्याची उंची कमी दिसत पण नाही मला.
काय रे काळू झाला?
राजाला पराक्रम सांग, माझा पराक्रम सांग.
सांगतो सांगतो तुला पराक्रम सांगू.
तलवार कुठं? अरे राजपुत्रा तलवार
आता काय करायचा?
राजा झाला का
थांब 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 थांब, तू फक्त बूट ठेव त्याच्यावर. बस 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 बस. मी काय ते राजाच सांगतो. हा सांगतो.
हा
ओ महाराज, अहो काळूने केवढा मोठा पराक्रम केला ना, त्याला काहीतरी बक्षीस बिक्षीस द्या.
शबास काळू शबास, तुझा हा पराक्रम पाहून मी तुझा प्रसन्न झालोय.
हा.
तेव्हा मग तुला काय पाहिजे ते मग?
मला या लांजामध्ये 40 एकर जमीन दे.
सेनापती, आपली किती एकर जागा आहे?
माझ्याकडे फक्त 3 गुंठ जागा आहे महाराज.
बाकीची जमीन गेली तरी कुठे आहे?
बाकी जमीन पाण्यात गेली महाराज, पाण्यात.
अरे 3 गुंठ्यामध्ये ह्याने तीनच वेंगुर्ला जांभी लावला नाही. अरे सकाळ संध्याकाळ 5-5 गुंठे आणतो. अरे कोणाच्या चोरतो ते आजपर्यंत कळलं नाही. महाराज मला 40 एकर जमीन द्या.
ठीक आहे, जे पाण्याच्या व्यतिरिक्त बाहेर आहे तुमच्या नावे करतो.
हो हो ठीक आहे.
सेनापती, राजकन्याचा हजर करा.
फालतू कामा मी करत नाही महाराज.
महाराजांची इज्जत काय
तुम्ही कोणती कामं करता सेनापती?
मला इथून फक्त उभा आता पगार भेटतो 50 रुपये.
आई
समजला? बाळूला सांगा.
ठीक आहे बाळू,
सांगा.
काय म्हणताय?
जा राजकन्याचा हजर करा.
काळू जा, तुझ्या होणाऱ्या ॲटमला घेऊन ये.
हो आता जातो.
जा जा बाबा जा.
ये ये कन्या ही समोर ये.
कन्ये अशी कन्ये कन्यानी आहे.
कन्या तुझी दोनाची चार हात करायचे म्हणतोय, त्या तुझं मत काय आहे?
पण महाराज दोनाचे चार हात म्हणजे?
बघ
दोनाचे चार हात म्हणजे दोन थर्माकोलची ठेवायची इथे, एक साबण लावाय आणि एक पाटसोळ आहे.
आणि
कन्ये, तुला पुन्हा एकदा विचारतोय, लग्न करणार आहेस की नाही?
पण महाराज मी बोलले ना मला लग्न करायचं नाही म्हणजे नाही.
काय म्हणाली? लग्न नाही करायचं.
वराटतोस कोणच्यावर?
आमच्यावर
अरे काय पोरगी तुझी ना आमच्यावर वराटतोस? सावकाश सावकाश,
कन्या, तुला शेवटचा विचारतोय.
बापाचं कर्तव्य म्हणून विचार.
कन्या
लेंगा एकच आहे, अजून एक महिना शिल्लक आहे, त्याच्यात 20 सुपाऱ्या शिल्लक आहे. तेव्हा या लेंगा पाटलात मुंबईला जायला रिकामी आम्ही नाही आहे.
ठीक आहे
सावकाश बोल.
कन्या, तुला शेवटचा विचारतोय, लग्न करणार आहेस की नाही?
पण महाराज मी बोलले ना मला लग्न करायचं नाही म्हणजे नाही.
चाल माझ्या नजरेसमोरून.
आधीच गेली महाराज ती तुमची कार्ती.
काय या राजाच ऐकत नाही, या राजाच ऐकत नाही.
हा
घ्या तू.
बाहेर या, आलो. तू दाबून ठेव.
नाही.
आता आलो. तुला काय महाराज, आज आमची जाते.
अरे का बसते?